नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावीच्या मुलांसाठी चौकोन हा धडा या ठिकाणी आपण बघत आहोत. आज लेक्चर नंबर टू या ठिकाणी आपण बघणार आहे. जर तुम्हाला लेक्चर नंबर वन बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं चौकोन हा जो धडा आहे त्याच्याशी रिलेटेड असणारा आपला व्हिडिओ, जसं की चौकोन म्हणजे काय, चौकोनाच्या सम्मुख बाजू काय असतात, लगतच्या बाजू काय असतात, लगतचे कोन काय असतात किंवा लगतचे बाजू काय असतात, हे आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहे. तेही डिटेलमध्ये, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीने इयत्ता सहावीचे बाकीचेही धडे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि तेही तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे तर सराव संच अडतीस या ठिकाणी आपण बघणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला, चौकोन एक्स वाय झेड डब्ल्यू काढा व त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आता आपल्याला पहिल्यांदा काय सांगितलेलं आहे बघा, कोणत्याही एक प्रकारचा आपण काय केलेला आहे या ठिकाणी तर चौकोन काढलेला आहे आणि या चौकोन जर काढला तर त्याला नाव काय द्यायचंय बघा आपल्याला, तर एक्स वाय झेड आणि डब्ल्यू हे नाव आहे. ठीक आहे, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आता त्याच्या खाली तुम्हाला भरपूर प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरे काय आहेत हे आपण आता बघूया. आता पहिला प्रश्न जो आहे तो काय आहे बघा, सम्मुख कोनाच्या जोड्या लिहा. सम्मुख म्हणजे काय तर समोरासमोर असणारे जे कोन असतात त्याला आपण सम्मुख कोन म्हणतो आणि ते डिटेलमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हा जो प्रॅक्टिस सेट म्हणजे सराव संच आहे तो सोपा जाईल. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी सम्मुख कोन हा एक आहे आणि इथला एक आहे, म्हणजे एक्स ला सम्मुख कोन आहे झेड, म्हणून पहिली जी जोडी असणार आहे ते काय असणार आहे आपली कोन एक्स व कोन झेड, आणि दुसरी जोडी असणार आहे आपली डब्ल्यू च्या समोर वाय आहे म्हणून कोन वाय व कोन झेड. आता सम्मुख कोनाच्या जोड्या या दोनच असतात, त्यामुळे दोनच जोड्या आलेल्या आहेत. आता पुढच्या बघा, सम्मुख बाजूंच्या जोड्या लिहा. सम्मुख बाजूंच्या जोड्या लिहायचं, बाजू समोरासमोरील बाजू, म्हणून पहिली जोडी जर बघितली तर या ठिकाणी बघा एक्स वाय आणि काय आहे इथं डब्ल्यू झेड, म्हणून बाजू काय आहे एक्स वाय व बाजू डब्ल्यू झेड, ही पहिली जोडी झाली. दुसरी जोडी काय असणार आहे बघा यातली, तर समोरासमोरील म्हणजे एक्स डब्ल्यू आणि वाय झेड, म्हणून बाजू बाजू म्हणू शकता किंवा रेख म्हणू शकता. इथं आले एक्स डब्ल्यू व बाजू वाय झेड ह्या दोन जोड्या झालेल्या आहेत. ठीक आहे, आता बघूया पुढचे प्रश्न. पहिल्यातला तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. तिसऱ्या प्रश्नात आपल्याला काय विचारले बघा, लगतच्या बाजूंच्या जोड्या लिहा. बाजूंच्या जोड्या पण कुठल्या, लगतच्या बाजू, म्हणून पहिली जोडी काय असणार आहे तर एक रेख, लगतची म्हणजे एकाला एक लागून असणारे आणि ज्यांच्यात एकच शिरोबिंदू हा काय असतो, सामायिक असतो. म्हणजेच बघा एक्स वाय वाय झेड, रेख एक्स वाय व रेख वाय झेड ही पहिली जोडी झाली. दुसरी म्हणजे असंच चालू करा म्हणजे लक्षात येईल, वाय झेड आणि झेड एक्स, रेख वाय झेड व झेड डब्ल्यू. ठीक आहे, तिसरी जोडी असणार आहे आपली रेख ही झेड डब्ल्यू आणि डब्ल्यू एक्स व रेख डब्ल्यू एक्स, आणि चौथी जोडी असणार आहे आपली डब्ल्यू एक्स आणि एक्स वाय, रेख डब्ल्यू एक्स व रेख एक्स वाय. ठीक आहे, म्हणजे ज्या वेळेला लगतच्या बाजू येतात त्यावेळेला चार जोड्या आपल्या त्या ठिकाणी तयार होतात. त्याच पद्धतीने लगतचे कोन येतात त्यावेळेलाही आपले चार जोड्या तयार होतात. पण ज्यावेळेला सम्मुख कोन आणि सम्मुख बाजू येतात त्यावेळेला फक्त दोन दोनचे पेअर्स तयार होतात. ठीक आहे, आता बघा लगतच्या कोनांच्या जोड्या लिहा, बरोबर आहे. आता लगतचे कोन म्हणजे काय, ज्याच्यामध्ये एकच रेषा सामायिक असली पाहिजे त्याला आपण लगतचे कोन म्हणतो. जिथं बघा एक्स आणि इथं काय असणार आहे वाय, म्हणजे पहिला कोन असणार आहे कोन एक्स व कोन वाय. दुसरी काय असणार आहे बघा वाय व झेड, म्हणजे एकाला एक लागून असणारे, बरोबर आहे. नंतर तिसरी काय असणार आहे आपली झेड आणि डब्ल्यू, झेड व डब्ल्यू, आणि चौथी जोडी असणार आहे आपली डब्ल्यू आणि एक्स, डब्ल्यू व कोन काय असणार आहे एक्स असणार आहे, बरोबर आहे. ह्या झाल्या आपल्या जोड्या. आता खाली बघा कोनाच्या कर्णांची नावे लिहा. कोनांची कर्ण, आता कर्ण म्हणजे काय असतं बघा, तर समोरासमोरील जे शिरोबिंदू जोडतो आपण आणि जोडून जी रेषा तयार होती त्या रेषेलाच आपण काय म्हणतो तर कर्ण असं म्हणतो. म्हणजेच यातला दोन कर्ण तयार होतात. पहिला कर्ण आहे आपला एक्स झेड व दुसरा कर्ण आहे आपला काय आहे तर वाय डब्ल्यू किंवा डब्ल्यू वाय, बरोबर आहे. हा होता पाचवा प्रश्न. आता सहाव्या प्रश्नात बघा आपल्याला चौकोनाची नावे वेगवेगळ्या प्रकारे लिहा. आता पहिलं नाव तर आपल्याला काय दिलेलं आहे बघा एक्स वाय झेड डब्ल्यू दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं आपण काय जाणार आहे क्लॉकवाईज जाणार आहे, म्हणजेच घड्याळाच्या दिशेने जाणार आहे. म्हणून पहिलं जर नाव घेतलं आपण तर बघा एक्स वाय झेड डब्ल्यू हे दिलेलं आहे. दुसरं नाव काय येणार आहे बघा आपलं Y Z W X, Y Z W X. ठीक आहे, त्याच्यानंतर चौकोन पुढे काय येणार आहे बघा Z W X Y, Z W X Y, नंतर चौकोन, आता डब्ल्यू पासून सुरुवात, बरोबर आहे, W X Y Z, W X Y Z आणि नंतरचं नाव असणार आहे आपलं, म्हणजे तीनच नाव येणार आहे, तर ऑलरेडी एक नाव जे आहे ते दिलेलं आहे जे की एक्स वाय झेड डब्ल्यू. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न बघतोय. दुसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, रिकाम्या चौकटीत बहुभुजाकृतींच्या बाजूंची संख्या लिहा. म्हणजे काय, वरती आपल्याला बहुभुजाकृती दिलेल्या आहेत आणि खाली ज्या बाजूंच्या संख्या आहेत त्यांच्या, त्या आपल्याला या ठिकाणी लिहायच्या आहेत. ठीक आहे, आता बघा पहिली जी बहुभुजाकृती आहे ती म्हणजे काय आहे आपली चौकोन. चौकोन हे आता आपण आताच शिकलेलं आहे आणि चौकोनामध्ये काय असतात तर चौकोनाला चार बाजू असतात. बहुभुजाकृतींची बाजूंची संख्या लिहायची, बरोबर. म्हणजे किती बाजू आहेत या ठिकाणी, चौकोनाला चार बाजू असतात म्हणून या ठिकाणी चार, बरोबर आहे. अष्ट, अष्ट म्हणजे काय तर आठ, आठ कोन असणाऱ्या, म्हणजे आठ कोन असतील तर बाजू पण किती असतात त्या ठिकाणी, तर आठ बाजू असणार आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पंचकोन. पंचकोन म्हणजे काय तर पाच कोन असणारा, बरोबर आहे. पाच कोन असतील तर बाजू सुद्धा किती असणार आहेत या ठिकाणी, तर पाच बाजू असणार आहेत. सप्त, सप्त म्हणजे सात, बरोबर आहे, म्हणून किती असणार आहे त्या ठिकाणी सप्तकोन म्हणजे सात बाजू असणार आहेत. आणि तिसरा आणि शेवटचा शेवटचा प्रश्न आहे आपल्याला षटकोन. षट म्हणजे काय, सहा, बरोबर आहे. सहा कोन असणारा बहुभुजाकृती म्हणजे त्याचे जे बाजू असणार आहेत त्याही किती असणार आहेत आपल्या, सहा बाजू असणार आहेत, म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे सहा. आता या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक तीन आणि प्रश्न क्रमांक चार तुम्ही सोडवायचा आहे आणि जर तुम्हाला तो सुटत नसेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवूया. ठीक आहे, तर मग चला पुढचा प्रश्न घेऊया जो की शेवटचा आहे या सराव संचातला. आता या ठिकाणी बघा पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत आणि पाचव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, प्रश्न आपण बोर्डवरती लिहिलेला नाहीये, पुस्तकातूनच वाचतोय. एक बहुभुजाकृती काढा व तिचे शेजारी दाखवल्याप्रमाणे त्रिकोणाकृती भाग करा. म्हणजे एक बहुभुजाकृती काढलेली आहे आणि याचे काय करायचे, त्रिकोणाकृती भाग करायचे आहेत. आणि त्यांनी पुढे काय सांगितलेलं आहे बघा, त्यावरून तिच्या सर्व कोनांच्या मापांची बेरीज किती होईल हे ठरवा. आणि आपल्याला काय करायचं आहे तर या बहुभुजाकृतीच्या सगळ्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती होईल हे या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता बघा दिलेली बहुभुजाकृती ही काय आहे, बहुभुजाकृती ही काय आहे बघा, तर किती बाजू कोन आहे त्याला, तर एक दोन तीन चार पाच आणि सहा आहे, त्यामुळे ही काय आहे, षटकोन आहे, बरोबर आहे. आता काय करायचं बघा, त्यात त्रिकोण किती तयार झाले हे मोजून घ्यायचं. म्हणजे बघा हा पहिला त्रिकोण झाला, हा दुसरा, हा तिसरा आणि इथं आले चौथा त्रिकोण, बरोबर आहे. आता त्रिकोणांच्या सगळ्या कोनांची बेरीज बरोबर किती असती तर एकशे ऐंशी अंश असती, बरोबर आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे तर या षटकोनातील सगळ्या कोनांच्या मापांची बेरीज काढायची आहे. म्हणून षटकोनातील सर्व कोनांच्या मापांची बेरीज बरोबर काय असणार आहे बघा या ठिकाणी, तर त्रिकोणांच्या कोनांची बेरीज बेरीज गुणिले काय असणार आहे तर किती त्रिकोण आहेत, त्रिकोणांची संख्या संख्या म्हणून काय आले बघा, त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी असते, गुणिले एकूण त्रिकोण किती ते एक दोन तीन चार आहेत म्हणून गुणिले चार केले म्हणजेच बघा अठरा चौक बहात्तर आले आणि इथला एक शून्य म्हणजे सातशे वीस डिग्री इतकी असणार आहे, म्हणजे सातशे वीस अंश असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला सरावसंच अडतीस संपलेला आहे. जर तुम्हाला प्रश्न क्रमांक तीन आणि चार सोडवून हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवूया. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.